नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज आपण सर्वात मोठी अपडेटही घेऊन आलेलो आहोत. तर लाडकी बहीण योजनेमध्ये दोन प्रकारचे अपडेट आज आपण घेऊन आलेलो आहोत. ज्या महिलांना हप्ता आला नसेल तर त्या महिलांनी आता काय करावे, म्हणजे तुम्हाला जो बंद झालेला हप्ता आहे तो येणार आहे. आणि ज्या महिला आता रेग्युलर हप्त्याची वाट बघत आहेत, म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट बघत आहेत, त्या महिलांना हप्ता हा कधी येणार या संबंधी आता आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर महिलांनो, तुम्हाला जर हप्ता आला नसेल किंवा तुम्ही येणाऱ्या हप्त्याची वाट बघत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महिलांनो, आता जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा येण्यापासून म्हणजे बंद झालेला असेल तर तुम्ही काय करावे, त्यासाठी जर आता समजा लाडकी बहीण योजनेचा हप्ता तर बंद झाला आणि तुम्ही पात्र असूनसुद्धा तुम्हाला हप्ता येत नसेल, परंतु त्यामध्ये तुमच्याकडून एकच गलती झाली असेल, ती म्हणजे तुम्ही जर KYC केलेली नसेल तर तुम्ही आता काय करावे, म्हणजे जेणेकरून हप्ता हा तुम्हाला येईल. तर महिलांनो, आता आपल्या राज्य सरकारने पुन्हा एकदा KYC option हा चालू केलेला आहे आणि हा जो KYC option असणार आहे महिलांनो, आता हा शेवटच्या वेळेस तुम्हाला KYC करायची संधी राज्य सरकारने दिलेली आहे. म्हणजे जेणेकरून तुम्ही जर KYC केली तर तुमचा हप्ते जेव्हापासून बंद झालेले होते आणि तुम्ही खरोखर जर पात्र असाल तर, परंतु आता महिलांच्या मनात एक शंका आहे की त्याचा क्रायटेरिया काय, तर तुम्ही 2.5 लाखापेक्षाही तुमचं उत्पन्न कमी असायला हवे, त्याचबरोबर तुम्ही हे महाराष्ट्राच्या रहिवासी असायला हवात आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं तर महिलांना कोणतीही नोकरी किंवा महिलांचा पती किंवा कोणीही घरातील नोकरीला असायला नको. जर का असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हा लाभ मिळणार नाही. म्हणजे नोकरदार महिलांना सुद्धा ladki bahin yojana चा लाभ हा मिळणार नाही. त्यासाठी तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतच असायला हवे आणि हे सर्व जर क्रायटेरिया तुम्ही पूर्ण करत असाल तरीसुद्धा तुम्हाला, म्हणजे जर हे सर्व क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत नसाल आणि तरीसुद्धा तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आला नसेल तर तुम्ही तुमची KYC पुन्हा एकदा अपडेट करून घ्या. जर करेल असेल आणि तरीसुद्धा हप्ता आला नसेल तर पुन्हा एकदा आपल्या प्रोफाईलवर जाऊन आपण कशामध्ये जर आपली चूक दाखवली आहे ती चेक करणे आणि म्हणजे जेणेकरून तुम्हाला जेव्हापासून समजा तुमचा हप्ता जर ऑक्टोबरपासून बंद झालेला असेल तर तुम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे एकंदरीत 4-5 महिने जेवढे तुमचे हप्ते बंद झाले आहे ते सर्व हप्ते हे तुम्हाला येऊन जाणार आहे. आता बऱ्याचशा महिलांच्या मनामध्ये शंका आहे, तर आम्ही तर सर्व पूर्ण करूनसुद्धा आम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही. तर मित्रांनो, आताच जर आपण बघितलं तर आताच माहिती दिल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे आता एकंदरीत 3 महिन्याचे, म्हणजे जर आपण विचार केला तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे 4500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे. परंतु आता महिलांच्या मनात शंका आहे की हे हप्ते कधी येणार, तर सर्व लाडक्या बहिणींची ज्यांची KYC बाकी आहे ती KYC आता पूर्ण करण्यासाठी सरकारने जी मुदत आहे ती वाढवून दिलेली आहे. म्हणजे 31 जानेवारीपर्यंत जी मुदत होती ती आता पुन्हा एकदा वाढून 31 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे 28 फेब्रुवारीपर्यंत ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्यामध्ये ज्या महिलांनी आपली KYC पूर्ण केली आणि ज्या महिलांचे हप्तेही बाकी आहे अशा सर्व महिलांना आता जेव्हा KYC पूर्ण होईल एकंदरीत डायरेक्ट 3 महिन्याचे म्हणजे 4500 रुपये हे महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे सध्या तुर्तास तरी तुम्हाला हप्ता हा येणार नाही. जेव्हा सर्व महिलांची KYC पूर्ण होईल आणि सरकारने ही दिलेली शेवटची डेडलाईन आहे, म्हणजे याच्यानंतर तुम्हाला KYC करण्यासाठी तारीख ही वाढून मिळणार नाही. त्यामुळे तुमची जर KYC बाकी असेल तर लवकरात लवकर ही KYC पूर्ण करून घ्या. KYC करायला फक्त 5 मिनिट लागत नाही, परंतु जर तुम्ही KYC यावेळेस बी टाळाटाळ केली तर तुम्हाला भविष्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही KYC लवकरात लवकर करून घ्या आणि जेव्हा संपूर्ण KYC होणार आणि जेव्हा ही 28 फेब्रुवारीची तारीख संपणार त्याच्यानंतर सर्व महिलांच्या खात्यात 3 महिन्याचे हप्ते म्हणजे डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी हे हप्ते जमा होणार आहे. माहिती जर आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.